तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहे शेवभाजी. तर बघू शकता, जाड शेव घेतलेली आहे शेवभाजी बनवायसाठी. शेवभाजी आज कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, शेवभाजी बनवण्यासाठी आपल्याला आधी भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे. तर येथे शेंगदाणे भाजायला टाकलेले चुलीवरती. तर चुलीवरती आता शेंगदाणे भाजून त्यानंतर मग ते मिक्सरमध्ये दळून मीठ मिरची तयार करून आपल्याला शेवभाजी बनवायची आहे. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर येथे चुलीवरती टाकलेले शेंगदाणे भाजायला. तर शेंगदाणे आता भाजत आलेले आहेत. तर शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत. तर आता काढून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, शेवभाजी टाकायला आपल्याला कापायचा आहे कांदा. तर एक कांदा कापायचा आहे. तर मित्रांनो, कांदा एकदम असा बारीक कापून घ्यायचा आहे. तर बघू शकता, एकदम असा बारीक कांदा कापायचा आहे. तर मित्रांनो, कढईमध्ये शेवभाजी बनवायची आहे. तर आधी टाकलेलं आहे तेल. तर त्यामध्ये आता कांदा टाकायचा आहे. तर हा कांदा थोडा वेळ असा तळून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता मिक्सरमध्ये मिरची बारीक करायची आहे. तर एवढे घेतलेले आहेत मिरची. तर त्यामध्येच आता मीठ पण टाकायचं आहे आणि हे शेंगदाणे त्यामध्येच बारीक करायचे आहेत. तर आता यामध्ये शेंगदाणे पण लगेच टाकलेले आहेत. तर आता हे सगळे एकदम बारीक करायचं आहे. तर आता कांदा तळून झालेला आहे, तर ते एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहे आता. आणि आता नंतर पुन्हा तेल टाकायचं आहे. तर त्यामध्ये आता मसाले टाकायचे आहेत घरी बनवलेला आणि हळद पावडर पण टाकली आहे. तर आता हे मसाले थोडा वेळ असेच तळून घ्यायचे आहेत. तर मसाले थोडा वेळ तळलेले आहेत. तर त्यामध्ये आता लगेच कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट.
तर त्यामध्ये आता तळून ठेवलेला कांदा टाकायचा आहे. मसाले थोडा वेळ तळल्यानंतर त्यामध्ये आता कांदा टाकलेला आहे. तरी आता 2 ते 3 मिनटं तळून झाल्यानंतर त्यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर त्यामध्ये टाकलेलं आहे आता एवढं पाणी. तर आता हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. बराच वेळ आता उकळण्यासाठी ठेवायचं आहे असंच. तर हे आता चांगलं उकळून झाल्यानंतर त्यामध्ये शेव टाकायचे आहे. तर आता बराच वेळ उकळून झाल्यानंतर मसाले तर त्यामध्ये आता शेव टाकायचे आहे. तर बघू शकता उकळून झालेलं आहे. तर त्यामध्ये आता शेव टाकायचे आहे. तर एवढी शेव टाकलेली आहे त्यामध्ये. तर थोडं हलवून घेऊ. तर आता हे थोडा वेळ उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली शेवभाजी तयार होईल. तर मित्रांनो शेवभाजी आता तयार झालेली आहे. तर बघू शकता खूप छान अशी शेवभाजी तयार झालेली आहे. तर घट्टसुद्धा चांगली झालेली आहे. तर जाड शेव वापरल्यामुळे शेवभाजी खूप छान होते. तर मित्रांनो बघू शकता शेवभाजी आणि पाव. तर हे पाव आम्ही बेकरीमधून आणलेले आहेत. तर बघू शकता खूप छान अशी शेवभाजी तयार झालेली आहे. तर मित्रांनो आपण आताच पाहिले की शेवभाजी खूप छान झालेली आहे. तर बघू शकता इथे पाव आणि शेवभाजी असे नवीन रेसिपी बनवलेली आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.